छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ड्रोनच्या घिरट्या ग्रामस्थांना घाबरण्याचं कारण नाही. दिल्लीतील खासगी कंपनीकडून ड्रोनद्वारे सर्वे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील सिल्लोड, फुलंब्री, खुलताबाद, गंगापूर, कन्नड, पैठण या गावामध्ये सोमवारी आणि मंगळवारी तसंच बुधवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास ड्रोन कॅमेरा घिरट्या घालत असल्याचं आढळून आलं होतं. यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. सिल्लोड तालुक्यातील लिहाखेडी, मांडडा, बालोद, सारोळा अशा अनेक भागामध्ये मागील 3 ते 4 दिवसांपासून ड्रोन कॅमेरा घिरट्या घालत असल्याचं चित्र होतं. रात्रीच्या सुमारास काही वेळ घिरट्या घालून संबंधित ड्रोन हे गायब होत होते. त्यामुळे हे ड्रोन कोणी आणि का उडवत आहे असा प्रश्न ग्रामस्थांना पडला होता. मात्र ग्रामस्थांनी घाबरायचं कारण नाही असं सांगण्यात आलंय. या प्रकरणाबाबत पोलीस माझा न्यूजचे सिल्लोड छत्रपती संभाजीनगर इथले आमचे प्रतिनिधी गजानन वाघ यांनी पोलिसांशी संवाद साधलाय.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना नमस्ते, नमस्कार. मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, पोलीस स्टेशन अजंठा हद्दीतील व इतर सर्व नागरिकांना पोलीस दलाच्या वतीने आवाहन करतो की जो सध्या विषय ड्रोन रात्रीच्या वेळेस फिरतात आणि ज्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे, त्याबद्दल मी आपणाला सांगू इच्छितो की जिल्हाधिकारी कार्यालय संभाजीनगर यांच्याकडून पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर यांना पत्रव्यवहार करण्यात आलेला असून ज्यामध्ये कन्नड, पैठण, सिल्लोड व वैजापूर तालुक्यातील काही ठराविक गावामध्ये कंपनीच्या माध्यमातून ड्रोनद्वारे सर्वेक्षण करण्यात येणार असल्याबाबत कळवण्यात आलेले आहे आणि त्यामुळे ज्या ड्रोनच्या माध्यमातून सर्वेक्षणाचं देखील काम सुरू आहे आणि तसेच काही प्रमाणामध्ये काही हुल्लडबाज जे तरुण असतील किंवा व्यक्ती असतील यांच्याकडून असं काहीतरी फक्त लोकांना गुमराह करण्यासाठी किंवा हा ड्रोनचा वगैरे विषय असू शकतो. या ड्रोन फिरवण्यामागे आणि चोरी होण्यामागे तसा काही फारसा संबंध नाही आहे आणि तशी शक्यता खूप कमी आहे. त्यामुळे मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की या ड्रोन मागे चोरांचा हात आहे आणि याच्यामुळे चोरी होते. याच्या कारणाने कुणी घाबरून जाऊ नये, कुणी भीती ठेवू नये. शांतपणे आपण आपल्या घरी हजर राहावे आणि जर आपणास काही शंका वाटत असेल, काही अडचण येत असेल तर नक्कीच स्थानिक पोलीस आणि आपल्याकडे उपलब्ध असलेल्या क्रमांकावरती संपर्क करावा, ज्यामध्ये आपला जो इमर्जन्सी डायल नंबर आहे 112 यावरती देखील कॉल करावा आणि आम्हाला त्याबद्दल माहिती द्यावी. धन्यवाद.
पोलीस माझा न्यूज मध्ये आज इतकंच. तुम्हाला आमच्या बातम्या कशा वाटतायत याचा अभिप्राय आम्हाला नक्की कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर पेज फॉलो करा. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर आम्हाला दिलेल्या क्रमांकावर त्वरित संपर्क साधा.
电 量低。
तसंच अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.